आषाढ महिना येताच घराघरांमध्ये गुळाच्या गोड आणि खुसखुशीत तळणीचे पदार्थ केले जातात. त्यातलाच एक प्रसिद्ध तो म्हणजे आज आपण गुळातल्या खुसखुशीत आणि महिनाभर टिकणाऱ्या kapnya कशा बनवायच्या ते बघणार आहोत. बऱ्याच जणांच्या kapnya बनवल्यानंतर नरम पडतात किंवा काही जणांच्या कडक होतात, चिवट होतात, दाताने चावलं जात नाही. kapnya खुसखुशीत बनवण्यासाठी काही टिप्स मी इथे तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला नक्कीच कळेल. आता आपल्या त्यासाठी लागणार आहे एक वाटी इथं किसलेला गूळ घ्यायचा आहे. आता हा जो गूळ आहे ना हा काळा गूळ आहे, यामध्ये कोणत्याही प्रकारचे केमिकल राहत नाही. तुमच्याकडे जो गूळ असेल तो तुम्ही वापरू शकता. इथं मेजरमेंट मेन आहे, त्यासाठी एक वाटी इथं मी गूळ घेतलेला आहे आणि त्यामध्ये त्याच वाटीच्या मापाने आपला अर्धा वाटी पाणी घालायचं आहे. हे पाणी आपल्या गुळामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही हा गूळ दोन ते तीन तास मस्त पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. वेळ नसेल तर गॅसवरती अशा प्रकारे आपला पूर्णपणे गूळ पाण्यामध्ये मस्त असा डिझॉल्व करून घ्यायचा आहे, विरघळून घ्यायचा आहे. मेजरमेंटसाठी घरातील कोणतीही वाटी किंवा कप सिलेक्ट करून घ्यायचा आहे, कारण घेतलेली सर्व जिन्नस मोजून घेणे गरजेचे आहे. जर तुमचं मोजमाप परफेक्ट असेल तर रेसिपी अजिबात चुकणार नाही. आता इथं आपण वाटीच्याच मापाने पूर्ण जिन्नस घेतलेले आहेत. गूळ आता पूर्णपणे मस्त असा विरघळला गेला आहे. आता गुळातील जे पाणी आहे ना ते पूर्णपणे आपला गार करून घ्यायचं आहे. गरमागरम पाणी आपल्याला घ्यायचं नाही आहे, पूर्ण पाणी आपल्याला गार करून घ्यायचं आहे. गार झाल्यानंतर चाळणीने अशा प्रकारे आपल्या गुळाचं पाणी चाळून घ्यायचं आहे, जेणेकरून त्या गुळाच्या पाण्यामध्ये थोडाफार कचरा असेल तो पूर्णपणे चाळला जाईल. आता आपल्याला एक बाउल घ्यायचे आहे आणि ह्या बाउलमध्ये आपला दोन वाट्या इथं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. न चाळता पीठ घ्यायचं आहे, जेणेकरून गव्हाच्या पीठमध्ये जे प्रोटीन असतील, फायबर्स असतील ते पूर्णपणे आपल्या शरीरात जातील. आता त्याच वाटीच्या मापाने इथं पाव वाटी मी बेसन पीठ घेतलं आहे. मोजमापानुसार इथं चार चमचे आपण बेसन पीठ घेतलं आहे आणि एक चमचा इथं सुंठ पावडर, बडीशेप पावडर आणि वेलची पावडर घेतली आहे. दोन वेलची आणि थोडी सुंठ पावडर आणि बडीशेप एकत्र घेतलेली आहे. आता त्यानंतर इथं चार ते पाच चमचे कडक तेल घेतलेलं आहे. तेल धूर येईपर्यंत मस्त असं कडक गरम करून घेतलं होतं आणि ते तेलाचं मोहन आपण या पिठामध्ये घातलं आहे, जेणेकरून आपल्या ज्या kapnya आहेत ना त्या मस्त अशा खुसखुशीत तयार होतील. आता पूर्ण पीठ आपल्याला मस्त असं तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. पिठाच्या प्रत्येक कणाकणामध्ये आपल्याला हे मोहन व्यवस्थित मिक्स करायचं आहे, चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून पूर्ण पीठ मस्त असं व्यवस्थित मिक्स होईल आणि आपल्या ज्या kapnya आहेत ना त्या मस्त अशा खुसखुशीत तयार होतील. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात अशाच प्रकारे आपल्या हाताच्या साहाय्याने मस्त असा डो बनवून घ्यायचा आहे. बघा अशा प्रकारे जर घट्ट सरमूठ दाबल्यानंतर डो तयार झाला की समजून घ्यायचं आपल्या ज्या kapnya आहेत ना त्या मस्त अशा खुसखुशीत तयार होतील.
आता आपल्याला अर्धा चमचा इथं मीठ घ्यायचं आहे. गुळाच्या पदार्थामध्ये थोडं मीठ घातलं की चव त्याची दुप्पट छान होते. थोडं थोडं पाणी टाकून आता आपल्याला मस्त या पिठाचा डो बनवून घ्यायचा आहे. खूप घट्टसर आणि खूप सैलसर असा मळायचा नाही आहे. जसं आपण नॉर्मल चपातीला डो मळतो ना त्याच पद्धतीने आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून डो मस्त असा बनवून घ्यायचा आहे. पारंपरिक पदार्थ खूप साधे असतात, फक्त त्याला थोडी मेहनत असते आणि थोडीशी मेहनत केली आणि थोड्या टिप्स फॉलो केल्या की हे पदार्थ मस्त खुसखुशीत आणि चविष्ट तयार होतात. ह्या व्हिडिओ आधीही मी तुम्हाला गुळाच्या ज्या पुऱ्या आहेत ना त्या कशा बनवायच्या ते व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. तुम्ही तिथं जाऊनसुद्धा व्हिडिओ बघू शकता. तिथं मी पूर्ण मेजरमेंटनुसार माप सांगितलं आहे की सुंठ किती घ्यायची, बडीशोप किती घ्यायची आणि वेलची किती घ्यायची. त्याने चव खूप छान येते. आषाढ महिन्यामधील तळणीचे पदार्थ हे पारंपरिक पदार्थ असतात, त्यामुळे हे पदार्थ तयार झालेच पाहिजे आणि तळणीचे पदार्थ केलेच पाहिजे. आता ह्या रेसिपीमध्ये आपण गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्यामुळे ही रेसिपी खूप पौष्टिक आहे आणि यामध्ये आपण गुळाचासुद्धा वापर केलेला आहे, म्हणून ही रेसिपी दुप्पट काय तिप्पट ही रेसिपी जी आहे ती मस्त अशी पौष्टिक आहे, त्यामुळे ही रेसिपी नक्कीच आवर्जून तयार करावी. डो मस्त असा सॉफ्टसर रेडी झालेला आहे आणि अर्धा कप एवढं गुळाचं पाणीसुद्धा उरलेलं आहे, ते पाणी आपण दुसऱ्या रेसिपीमध्ये वापरून टाकू. त्याऐवजी आपण गुळाचा चहा देखील करू शकतो. तुम्ही गुळाच्या पाण्याऐवजी दूधसुद्धा वापरू शकतात. फक्त एवढंच की जेव्हा आपण गुळाचं पाणी करतो ना तेव्हा ते गरम करायचं नाही आहे, गार दुधामध्येच आपला पूर्ण गूळ डिझॉल्व करून घ्यायचा आहे. नाहीतर गरम दुधामध्ये जर आपण गूळ टाकला तर दूध हे खराब होऊ शकतं. आता बघा पूर्णपणे मस्त डो पाच ते दहा मिनिटांनंतर रेस्ट झालेला आहे आणि त्यानंतर आपल्याला तीन अशा प्रकारे रोल बनवून घ्यायचे आहे आणि एक पोळपाट घ्यायचा आहे. या पोळपाटावर थोडंसं तेल स्प्रेड करून द्यायचं आहे. एक रोल घ्यायचा आहे आणि आपल्याला अशा प्रकारे मस्त गोलसर चपाती लाटून घ्यायची आहे. जर तुम्हाला kapnya कडक पाहिजे असतील, कुडूम कुडूम वाजणाऱ्या पाहिजे असतील तर थोडी पातळ लाटा आणि जर तुम्हाला खुसखुशीत आणि नरम पाहिजे असेल तर थोडी चपाती जाड लाटा. अशा प्रकारे आपला मस्त गोल गोल चपाती लाटून घ्यायची आहे. आजूबाजूला क्रॅक्स येत असतील तर काहीही टेन्शन घ्यायची गरज नाही आहे, कारण आपण जे तेलाचं मोहन घातलं होतं ना त्यामुळे आपल्या ज्या kapnya आहेत त्या मस्त अशा खुसखुशीत तयार होतील आणि त्यामुळे चपातीला आजूबाजूला क्रॅक्स झाले आहेत. अशा प्रकारे आपला मस्त चपाती लाटून घ्यायची आहे आणि चपातीवर आपला थोडं थोडं खसखस स्प्रेड करून घ्यायचं आहे. याने टेस्ट खूप छान येते आणि दिसायलाही खूप छान दिसतं. थोडं थोडं स्प्रेड करून घ्यायचं आहे आणि त्यावर आपल्या लाटण्याने परत लाटून घ्यायचं आहे, जेणेकरून kapnya तळत असताना तेलामध्ये खसखस येणार नाही आणि पॅक असं या कापणींना खसखस व्यवस्थित चिपकेल. दोघं बाजूने आपला मस्त अशी खसखस लावून घ्यायची आहे आणि परत लाटण्याच्या साहाय्याने लाटून घ्यायचं आहे, जेणेकरून जी खसखस आहे ती मस्त अशी कापणींना छान चिपकून राहील, तेलामध्ये येणार नाही.
रेसिपी खूप सोपी आहे, टेस्टी आहे, हेल्दी आहे. लहान मुलांच्या टिफिनला स्नॅक्स, कुरकुरे वगैरे देण्यापेक्षा लहान मुलांच्या टिफिनला, लहान भुकेला ही रेसिपी अगदी परफेक्ट आहे, हेल्दी आहे, टेस्टी आहे आणि शिवाय कुरकुरीतसुद्धा आहे. आता आजूबाजूने आपल्या चाकूच्या साहाय्याने व्यवस्थित क्रॅक्स झालेले जे पीठ आहे ते काढून घ्यायचे आहे आणि अशा प्रकारे आपल्याला चाकूच्या साहाय्याने मस्त बर्फीच्या आकारात अशा प्रकारे कट करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला जो शेप आवडत असेल ना तो तुम्ही करू शकतात. तुमच्याकडे कुकी कटर असतील वेगवेगळ्या शेपचे तर देखील तुम्ही कुकी कटरने वेगवेगळे शेप देऊ शकतात. आता तुम्हाला मी इथे दोन प्रकारचे प्रोसेस सांगितले आहे. तुम्हाला दोन प्रोसेसपैकी जीही प्रोसेस आवडेल ती तुम्ही करू शकतात. अशा प्रकारे आपले चौकोन शेपमध्ये मस्त असे आपले जे kapnya आहेत ना त्या मस्त रेडी झालेल्या आहेत. बघू शकता तुम्ही, मस्त छान झालेल्या आहेत आणि इझिली त्या पोळपाटावरून निघतसुद्धा आहेत, चिपकत नाही आहे, काही नाही आहे. आता पूर्ण kapnya आपल्याला ट्रेमध्ये काढून घ्यायच्या आहेत. आता तुम्हाला दुसरी चपाती लाटून दुसरी प्रोसेस सांगते आहे. अशा प्रकारे आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. एक मोठी डिश घ्यायची आहे जिला काट अशा प्रकारे शार्प पाहिजे आहे, जेणेकरून चपाती व्यवस्थित शेपमध्ये येईल. अशा प्रकारे आपल्याला डिश उलटी करून त्यावर प्रेस करायचं आहे आणि आजूबाजूचं जेवढंही एक्स्ट्राचं पीठ आहे ना ते पूर्ण काढून घ्यायचं आहे. त्याने काय होतं, ही प्रोसेस अगदी सोपी आहे, खूप पीठ वाया जात नाही आणि इझिली kapnya रेडी होतात. अगदी गोलसर चपाती तयार होते. बघा आता डिश आपण काढतोय आणि बघा किती मस्त अशी गोलसर चपाती आपली रेडी झाली आहे. वरून आपल्या थोडंसं खसखस स्प्रेड करून द्यायचं आहे आणि लाटण्याच्या साहाय्याने लाटून घ्यायचं आहे. तुम्हाला जर चपाती खूप पातळ लाटायची असेल तर kapnya कडक होतात आणि खूप जाडही आपल्याला लाटायची नाही आहे, नाहीतर या kapnya ज्या आहेत ना त्या खूप चिवट होतात आणि जाडसर असल्यामुळे त्या खुसखुशीत तयार होत नाही. मीडियम साईजची आपल्याला चपाती लाटायची आहे, तुम्ही बघू शकतात. आता काय करायचं आहे, दोघं बाजूने आपला खसखस स्प्रेड केल्यानंतर चाकूच्या साहाय्याने अशा प्रकारे आपला कापणीचे काप तयार करून घ्यायचे आहे चाकूच्या साहाय्याने. दोघं प्रोसेसपैकी तुम्हाला जीही प्रोसेस सोपी वाटेल ती तुम्ही करू शकतात. अशा प्रकारे आपला तिरकस आकार देत kapnya रेडी करून घ्यायच्या आहेत. त्या अगोदरच्या kapnya आपण चौकोन शेपमध्ये केल्या होत्या आणि या ज्या kapnya आहेत ना थोडं तिरकस शेपच्या आपल्या रेडी झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकतात. तुम्हाला जोही शेप आवडत असेल त्या शेपच्या साहाय्याने किंवा त्या शेपने तुम्ही कुकी कटरच्या साहाय्याने किंवा चाकूच्या साहाय्याने किंवा पिझ्झा कटरच्या साहाय्याने अशा प्रकारे kapnya तयार करून घ्यायच्या आहेत. पूर्ण kapnya आपल्या अशाच प्रकारे रेडी करून घ्यायच्या आहेत.
खसखस लावायची आहे. तुमच्याकडे जर तीळ असेल तर तीळ देखील तुम्ही लावू शकता, त्यानेही खूप छान फ्लेवर येतो आणि दिसायलाही खूप छान दिसतात. ह्या ज्या kapnya आहेत ना, ह्या आपण ट्रॅव्हलिंगसाठी सुद्धा तयार करू शकतो आणि अगदी महिनाभर आपण ह्या kapnya store करू शकतो. आता मीडियम फ्लेमवरती आपला तेल मस्त असं गरम करून घ्यायचं आहे. हाय फ्लेमवरती आपला तेल गरम करायचं नाही आहे. या kapnya गुळाच्या असल्यामुळे त्या लगेचच करपतात आणि हाय फ्लेमवर तेल जर गरम केलं तर कापण्यामध्ये कच्च्या राहतात, म्हणून जाडसर आपल्या kapnya ठेवायच्या नाही आहेत आणि हाय फ्लेमवर सुद्धा तळायच्या नाही आहेत. अशा प्रकारे मीडियम फ्लेमवर आपला तेल गरम करून घ्यायचं आहे आणि हळुवारपणे पटापट पटापट आपल्या ह्या kapnya जेवढ्या कढाईमध्ये मावतील तेवढ्या टाकून द्यायच्या आहे. चिपकायला नको याचीही काळजी घ्यायची आहे, खूप जास्त टाकायच्या नाही आहे. आता एवढ्या kapnya मी तीन बॅचेसमध्ये तळणार आहे. तुम्हाला मी दाखवते आहे की कशा प्रकारे मी मीडियम फ्लेमवरती या kapnya तळून दाखवते आहे. बघा, अशा प्रकारे आपल्याला थोडंसं चाळून द्यायचं आहे जेणेकरून kapnya एकमेकांना चिपकणार नाही. कापण्यांची रेसिपी अगदी सोपी आहे, हेल्दी आहे आणि टेस्टी आहे. शिवाय महिनाभर आपण ह्या kapnya स्टोअर करू शकतो. ट्रॅव्हलिंगसाठी किंवा इव्हनिंगच्या स्नॅक्ससाठी ही रेसिपी अगदी उत्तम आहे आणि मस्त अशी क्रंचीसुद्धा आहे. रेसिपी टेस्टी आहे. तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि अगोदरसुद्धा मी आषाढ स्पेशल रेसिपी तुम्हाला अपलोड करून दिली आहे, तुम्ही ती देखील बघू शकतात. लहान मुलांना बिस्किट वगैरे देण्यापेक्षा, काही दुसरे स्नॅक्स देण्यापेक्षा ही रेसिपी तुम्ही नक्कीच बनवून द्या. हेल्दीसुद्धा आहे आणि लहान मुलांना खूपच आवडते. बघा, अशा प्रकारे आपल्या या kapnya तीन ते चार मिनिटांनंतर मीडियम फ्लेमवर तळून घ्यायच्या आहेत. खूपच आपल्या डार्क करायच्या नाही आहेत, कारण जेव्हा आपण या तेलाच्या बाहेर काढू ना तर थोड्या वेळेपर्यंत यांची प्रोसेस, कुकिंग प्रोसेस चालूच असते. त्यामुळे थोडंसं कलर ब्राऊन झाला की लगेचच आपल्या या kapnya काढून घ्यायच्या आहेत आणि लगेच पूर्ण बॅचेसमध्ये आपल्याला या kapnya पूर्ण तळून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. वेळ न वाया घालवणारी ही रेसिपी आहे आणि मस्त अशी हेल्दी आहे. पारंपरिक रेसिपी असल्यामुळे ही रेसिपी तुम्ही आषाढ महिन्यामध्ये नक्कीच तळा. दोन ते तीन टिप्स मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. एक म्हणजे गरमागरम गुळाचं पाणी आपल्याला यामध्ये घालायचं नाही आहे पीठ मळताना, आणि दुसरं म्हणजे मोहन टाकताना आपला कडकच घ्यायचा आहे, तेव्हाच आपल्या ज्या kapnya आहेत त्या अशा खुसखुशीत बनतील. आणि फ्लेवर छान येण्यासाठी आपल्याला सुंठ पावडर, विलायची पावडर आणि बडीशोप पावडर टाकायची आहे, त्याने खूप छान फ्लेवर येतो. बघा, आपल्या ज्या kapnya होत्या ना त्या पूर्ण अशा मस्त रेडी झालेल्या आहेत, तळल्या गेलेल्या आहेत आणि मस्त अशा खुसखुशीतसुद्धा आलेल्या आहेत. अशा प्रकारे मी तुम्हाला तोडून दाखवते आहे, बघू शकता तुम्ही. या kapnya अगदी महिनाभर अशा स्टोअर करून ठेवल्या ना तरी देखील त्या खराब होत नाही. महिनाभर तर टिकतच नाही, पण जर जास्त आपण बनवून ठेवल्या तर त्या अगदी महिनाभर आपण सहजच स्टोअर करू शकतो. तुम्हाला आषाढ महिन्यातील रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा.
रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन असणार तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूया आपण पुढच्या नवीन अशा छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, हेल्दी राहा, मस्त राहा, हॅपी राहा. Thank you.